नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स, ज्यामुळे स्वयंपाक अधिक सोपा आणि चविष्ट होईल. चला तर मग जाणूया आपली पहिली टीप. तांदळात लिंबाचा रस घातल्याने तांदूळ मोकळे शिजतात आणि त्याचा स्वादही वाढतो. दुसरी टीप, पीठ मळताना दूध घातल्यामुळे चपाती मऊ होते आणि अधिक पौष्टिक होते. तिसरी टीप, शेवटी थोडी साखर घातल्याने आमटीची चव चांगली बॅलन्स होते, त्यामुळे तिखटपणा देखील कमी होतो आणि आमटी अधिक स्वादिष्ट होते. चौथी टीप, रवा परतून घातल्याने सूप किंवा ग्रेव्हीचा तिखटपणा कमी होतो आणि त्याला मस्त टेक्स्चर येतो. पाचवी टीप, भाजी शिजत असताना तेल किंवा तूप घातल्यामुळे ती अधिक मोकळी होते आणि तिची चवही वाढते. सहावी टीप, हिंग घातल्याने डाळी लवकर शिजतात आणि त्याचा स्वादही चांगला होतो. सातवी टीप, गाजर शिजवल्याने भाजीतील आंबटपणा कमी होतो, कारण गाजराचे गोडसर रस आंबटपणा कमी करतात. आंबट भाजीतील आंबटपणा कमी करण्यासाठी हे उपयुक्त आहे. आठवी टीप, कांदा चिरण्यापूर्वी तो थोडा वेळ पाण्यात भिजवून मग चिरल्यास कांद्यामुळे जे डोळ्यातून पाणी येतं ते येणार नाही. नववी टीप, तवा गरम असल्याने पोळी पटकन फुगते आणि तिला योग्य टेक्स्चर मिळते. दहावी टीप आहे, कांदा लालसर होईपर्यंत परतल्याने त्यातील गोडसरपणा बाहेर येतो आणि पोहे चविष्ट होतात. कांदे पोहेमध्ये अधिक चव येण्यासाठी ही टीप उपयुक्त आहे. 11वी टीप, लसूण पाण्यात भिजवल्याने त्याची साले लवकर सुटतात. 12वी टीप, शेवटी लिंबाचा रस घातल्याने सांबारचा तिखट व आंबट चव बॅलन्स होते. 13वी टीप, तांदूळ घातल्याने तो ओलावा शोषतो आणि मीठ गुठळ्या होत नाही. मिठाच्या बरणीत जर गुठळ्या होत असतील तर त्यामध्ये तांदळाचे दाणे टाकून ठेवावेत. 14वी टीप आहे, मीठ आणि तेल घातल्याने पेस्ट दीर्घकाळ खराब होत नाही. 15वी टीप, शेवटी तूप किंवा नारळाचं तेल घातल्याने भाजीला एक मस्त खमंग स्वाद येतो. 16वी टीप, भात जळून गेला असेल तर तोडलेली ब्रेड ठेवली तर ती जळालेला वास शोषून घेतात. भिजवलेले वाटाणे पटकन शिजण्यासाठी.
तेल घातल्याने वाटाणे शिजायला वेळ कमी लागतो आणि ते नरम लवकर होतात. 18वी टीप आहे, थंड दूध घातल्याने चहा सौम्य होतो. 19वी टीप आहे, डबल बॉयलरचा वापर केल्याने चॉकलेट योग्य पद्धतीने वितळते आणि त्याचा स्वादही उत्तम राहतो. 20वी टीप आहे, पिठात गरम पाणी घातल्याने भाकरी खुसखुशीत आणि नरम होतात. 21वी टीप, भेंडी चिकट होऊ नये म्हणून तेलात आधी परतल्याने भेंडी चिकट होत नाही. चटणी घातल्याने कडधान्यांची चव अधिक चांगली होते. 23वी टीप आहे, चमचा ठेवल्याने उकळीचा प्रेशर कमी होतो आणि दूध उतू जात नाही. 24वी टीप, फळ लवकर पिकण्यासाठी कागदात गुंडाळल्याने फळांचे नैसर्गिक इथेनॉल वायू वाढतो, ज्यामुळे फळ लवकर पिकतात. 25वी टीप आहे, तूप आणि जिरे परतल्याने कडू कारल्याचा कडूपणा कमी होतो. 26वी टीप आहे, लिंबाचा रस घातल्याने माशांचा वास कमी होतो आणि चव अधिक ताजीतवानी होते. 27वी टीप आहे, इडली मऊ होण्यासाठी पिठात दही घातल्याने इडली मऊ आणि फुगलेली होते. 28वी टीप, भाज्या शिजवताना रंग टिकवण्यासाठी पाण्यात मीठ घातल्याने भाज्यांचा रंग तसाच राहतो. 29वी टीप, फोडणीतील तिखट वास कमी करण्यासाठी तुपात हिंग घातल्याने फोडणीचा तिखटपणा कमी होतो. 30वी टीप आहे, कुरकुरीत पापड तळण्यासाठी तुपात तळलेले पापड खुसखुशीत होतात आणि तेलात मीठ घातल्यास पापड अधिक चांगला तळला जातो. अशा प्रकारे आपण पाहिले दैनंदिन जीवनात यूज होणारे खूप उपयुक्त असे किचन टिप्स. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.